नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला मॅन्गो कुल्फी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की किती सोपी रेसिपी आहे आणि कुल्फी बनवणं सुद्धा खूप काही अवघड नाही. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण आता लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर इथे बघा, मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर हे मी ऑलरेडी तापवलं होतं, पण फ्रीजमध्ये होतं ना, आता हे थंड आहे ना, मी पुन्हा एकदा ह्याला उकळून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट दूध आणून सुद्धा याची कुल्फी बनवू शकता, ती तर अजूनच त्यामध्ये मलाई असते ना, चांगली होते. तर त्यासाठी थोडीशी मलाई सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर आपल्याला हे दूध उकळी आली की गॅस कमी करायचा आहे. गॅस कमी केल्यानंतर इथे 2 चमचे मी पिठी साखर आहे, म्हणजे पतंजलीची जी साखर आहे ना ती पावडरमध्ये असते, तर ती टाकलेली आहे. साखर तुमचे आंबे कसे आहे ना त्याप्रमाणे साखरेचा वापर करा, किंवा तुम्हाला किती गोड किंवा फिक्कं हवं आहे ना त्याप्रमाणे इथे तुम्ही साखरेचा वापर करा. आणि दूध अशा प्रकारे आपल्याला आटवून घ्यायचं आहे, म्हणजे 1 ग्लास असेल तर पाऊण ग्लास होईल इतपत आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमची कुल्फी अशी सॉफ्ट आणि मऊसूत होईल. आता इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, पोह्याचा चमचा असतो ना, ते 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. आणि त्यामध्येच आपल्याला हे गरम दूध आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. म्हणजे गरम दुधामुळे कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या होत नाही. डायरेक्ट जर तुम्ही दुधामध्ये अख्ख्या दुधामध्ये जर कॉर्नफ्लॉवर टाकलं ना तर त्याच्या गुठळ्या होती, पण थोडं थोडं करून टाकलं ना तर त्याच्या गुठळ्या होत नाही. किंवा तुम्ही यामध्ये कोमट दूध सुद्धा टाकू शकता. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला या कॉर्नफ्लॉवर हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या दुधात टाकायचं आहे. पण दुधामध्ये टाकल्यानंतर ही प्रोसेस खूप फास्ट करायची आहे, अजिबात वेळ न घालवता पटकन हलवायचं आहे, नाहीतर त्या कॉर्नफ्लॉवरच्या लगेचच गुठळ्या होतात. खूप फास्ट प्रोसेस करायची इथे आपल्याला, तर फटफट हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे बघा, मी 2 चमचे मलाई घेतली आहे. तर ही फ्रेशच आहे, पण मी सकाळी फ्रीझरमध्ये ठेवली ती जी मलाई काढून ठेवते ना तर तीच रोजचीच मलाई माझी आहे. तर शक्यतो दुधावरची लगेचची असेल तर ती टाकली तरी खूप चांगलं, पण माझ्याकडे घरात शिल्लक नव्हती तर मी फ्रीझरमध्ये ठेवली होती आणि ती सकाळीच ठेवली होती, त्याच्यामुळे ती सुद्धा ताजीच होती. ती 2 चमचे टाकून घेतली आहे. तर मलाईनी काय होतं की जी कुल्फी आपण बनवतो ना ती क्रीमी आणि सॉफ्ट होते, म्हणून 2 चमचे मलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल ना बाजारातली, ती सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, पण आपल्याला बाजारातून काहीच न आणता आपल्याला हे टाकायचं आहे साहित्य. तर बघा, 5 मिनिटं मी हे कॉर्नफ्लॉवर शिजवून घेतलं आहे. कॉर्नफ्लॉवर चांगलं शिजवून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं, कंटिन्यू हलवत राहायचं थंड करताना सुद्धा, म्हणजे त्यामध्ये गाठी होत नाही. आता इथे मी 2 केसरचे आंबे घेतले होते, त्याचा पल्प काढून घेतला आहे, तर तो 1 वाटी आहे.
तर तुमच्याकडे कुठले जे आंबे असेल ना, शक्यतो केसर किंवा हापूस घ्या, ह्या दोन्ही आंब्यांना टेस्ट खूप चांगली असते. पण तुम्हाला कुठलाही दुसऱ्या प्रकारचा आंबा आवडत असेल तर तो सुद्धा टाकला तरी चालेल किंवा तुमच्याकडे घरात उपलब्ध असेल तो सुद्धा टाकला तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने आधी. त्यामध्ये 1 चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ टाकायचं. ह्या दोन्हींचंही कॉम्बिनेशन खूप छान लागतं. बऱ्याच लोकांना फक्त वेलची आवडते, कुणाला फक्त जायफळ आवडतं, तसं टाकलं तरीही चालेल. आता हे मिक्स करून आपल्याला मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कुल्फी एकदम हलकी होईल. तर मिक्सरला फिरवताना फक्त मिक्सर चालू बंद चालू बंद करून फिरवायची, एकदम भरकन असा मिक्सर फिरवायचा नाही, नाहीतर तुमचं मिश्रण आहे ना हे चिकट होईल. म्हणून मिक्सर चालू बंद केलं ना तर असं हलकं मिश्रण होतं. तर बघा आता आपलं कुल्फीचं मिश्रण तयार झालं आहे. यामध्ये थोडेसे मी पिस्ता टाकणार आहे. मध्ये मध्ये कुल्फीमध्ये पिस्ता जर टाकला ना तर तो खायला खूप छान लागतो. आणि असे माझ्याकडे मशीन आहे कट करायचं, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरला थोडंसं फिरवून किंवा तुकडे करून टाका. तर माझ्याकडे बघा असे कुल्फीचे मोड आहेत किंवा तुम्ही याला गारेगारचे मोड पण म्हणू शकता. जसा पाहिजे तसा आकार तुम्हाला बाजारात मिळतो या अशा आकाराचे मोड. तर यामध्ये हे मी भरून घेणार आहे मिश्रण. तुमच्याकडे जर कुठलेही मोड नसेल तर तुम्ही स्टीलच्या ग्लासात किंवा यूज अँड थ्रोचे जे ग्लास असतात ना चहाचे किंवा पाण्याचे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही कुल्फी बनवू शकता. त्यासाठी खास मोल्ड पाहिजे असे काही नाही. असे मोल्ड आपल्याला बाजारात कुठेही मिळतील किंवा डीमार्टमध्ये सुद्धा मिळतात किंवा ऑनलाईन सुद्धा मिळतात. आता आपल्याला हे टॅप करून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये हवा राहत नाही आणि झाकण लावून आपल्याला हे फ्रीझरमध्ये 12 तासासाठी ठेवून द्यायचे आहे, म्हणजे कुल्फी छान सेट होते. तर बघा माझं थोडंसं मिश्रण शिल्लक आहे ना, तर त्यासाठी मी असे यूज अँड थ्रोचे माझ्याकडे चहाचे ग्लास होते, त्यामध्ये आता हे मी मिश्रण टाकून घेणार आहे. आता यामध्ये सुद्धा आपल्याला सर्व ग्लास तसेच भरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याच प्रकारे आपल्याला हे टॅप करून घ्यायचे आहे, जेणेकरून कुल्फीमध्ये अशी हवा राहणार नाही आणि कुल्फी अशी पोकळ होणार नाही, एकसारखी घट्ट होते. तर अशा प्रकारे टॅप करून घ्या. आणि त्यानंतर इथे मी अल्युमिनियम फॉईल आहे ना ती यामध्ये यावर लावणार आहे. तुमच्याकडे जर अल्युमिनियम फॉईल नसेल ना तर तुम्ही एखादा प्लॅस्टिकचा पेपर लावून त्यावर त्याला कडेने रबर लावा, म्हणजे त्यामध्ये हवा जाणार नाही आणि त्यामध्ये बर्फाचे क्रिस्टल बनणार नाही, म्हणून तुम्ही अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायचे आहे. तर बघा इथे माझ्याकडे स्टिक आहे, आईस्क्रीमच्या स्टिक मी घरात आणून ठेवल्या होत्या, तर त्या मी लावून घेणार आहे. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चम्मच काटा काहीही लावू शकता याला, ते लावले तरीही आपली आईस्क्रीम कुल्फी अगदी बाहेरच्या कुल्फीसारखीच लागते. पण हे दिसायला चांगले दिसतात म्हणून मी लावून घेतलेले आहे आणि मी घरात आणून ठेवते, कारण मी रेसिपी बनवते तर अशा वस्तू मला लागतातच. तर बघा आता मी फ्रीझरमध्ये हे 12 तासासाठी म्हणजे रात्रभर असेच ठेवून देणार आहे. जर तुम्हाला संध्याकाळी खायचे असेल तर अगदी सकाळी लवकर म्हणजे कमीत कमी 12 तास तरी आपल्याला ही कुल्फी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आता 12 तास झालेले आहे आणि आता ही सकाळची वेळ आहे. मी आता ही कुल्फी काढून तुम्हाला दाखवते.
त्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडा वेळच आपल्याला काहीतरी 20-25 सेकंदच पाण्यामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे आपली कुल्फी ही पटकन निघते, खूप वेळ लागत नाही, कारण ती खूप कडक झालेली असते ना. मोल्डमधून लवकर काढण्यासाठी आपल्याला खाली पाणी ठेवून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे ते ग्लासातली सुद्धा मी तिकडे ठेवून घेतली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि दिसायला तर खूप छान, कलर तर खूप भन्नाट आलेला आहे. अशा प्रकारे मोल्ड जर असेल ना तुमच्याकडे तर मुलांना बाहेरची कुल्फी खायची सुद्धा गरज पडणार नाही. अशा प्रकारे फक्त तुम्ही दुधापासून ही कुल्फी बनवू शकता. आता त्यावर मी थोडीशी पिस्त्याची गार्निशिंग करून घेणार आहे आणि नंतर गार्निशिंग केल्यानंतर सुद्धा तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून खा, इतकी भारी लागते ना तर मुलं त्यानंतर तुम्हाला कधीच म्हणणार नाही की बाहेरची कुल्फी हवी आहे. तर बाहेरच्या कुल्फीमध्ये काय टाकलेलं असतं हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं. तर अशा प्रकारे तुम्ही ही कुल्फी घरीच बनवून बघा आणि आपल्या मुलांना खाऊ घाला. तर नेहमी नेहमी रस आणि किंवा मिल्कशेक करतो ना, त्यापेक्षा काहीतरी वेगळं असं झटपट तुम्ही बनवू शकता. तर अशी कुल्फी नक्की बनवून बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ना ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.